पहिल्या श्रावण सोमवारच्या निमित्ताने कोकणाची काशी म्हणून ओळख असलेल्या श्रीदेव कुणकेश्वर मंदिरात पहिली श्रावण सोमवारची पूजा आमदार नितेश राणे यांच्या हस्ते करण्यात आली. यावेळी नीलम राणे देखील उपस्थित होत्या. त्यानंतर आजपासून सुरू होणाऱ्या जनसंपर्क अभियानाबाबत देखील आमदार राणे यांनी पत्रकारांना माहिती दिली. पहा काय म्हणालेत आमदार नितेश राणे.
माधवाय नमः, गोविंदाय नमः, विष्णवे नमः, मधुसूदनाय नमः, त्रिविक्रमाय कुणकेश्वर मृत्युंजय महारुद्रदेवताभ्यो नमः. ध्यायामि ध्याये ध्यानार्थे अक्षतानि समर्पयामि. शर्वाय महादेवाय ते नमः. श्री भवानी शंकर कुणकेश्वर मृत्युंजय महारुद्रदेवताभ्यो नमः. षष्ठं गन्धोदकस्नानं समर्पयामि. सप्तमं शुद्धोदकस्नानं समर्पयामि. शुद्धोदकस्नानान्तरेण आचमनीयं समर् नैवेद्यमध्ये पानीयं समर्पयामि. प्राणाय नमः, अपानाय नमः, व्यानाय नमः, उदानाय नमः, समानाय नमः. विलेपनं सुरश्रेष्ठ चन्दनं प्रति प्रतिगृह्यतां. श्री भवानी शंकर कुणकेश्वर मृत्युंजय महारुद्र मृत्युंजयाय रुद्राय नीलकंठाय शंभवे कामरुदेशाय शर्वाय महादेवाय ते प्रदक्षिणापूर्वक नमस्कारान् समर्पयामि. पाणी लगेच घालून ठेवलं खाली.
तर शुभमुहूर्त आजच्या निमित्ताने आलेला आहे आणि आमच्या कुणकेर कुणकेश्वर ट्रस्टच्या सगळ्याच मान्यवरांनी, आमच्या अध्यक्षांनी आणि सगळ्याच प्रमुखांनी आजची पहिली सोमवारची पूजा माझ्या हस्ते करण्याचा निर्णय घेतला. यासाठी मी मनापासून त्यांचे आभार मानतो. आणि आज पूजा माझ्या हस्ते आणि आईंच्या हस्ते पार पडल्यानंतर आज मोठ्या प्रमाणामध्ये भाविक आमच्या कुणकेश्वरकडे येतील आणि आ आमच्या अध्यक्ष, ट्रस्ट आणि इकडच्या सरपंच आणि सगळ्याच सहकाऱ्यांनी अतिशय चांगलं नियोजन या बाबतीमध्ये केलेलं आहे. मला विश्वास आहे येणाऱ्या भाविकांचा अनुभव अतिशय सुकर होईल असं माझा ठाम विश्वास आहे.
अ, मुख्यमंत्री तीर्थस्थानामध्ये आपल्या कुणकेश्वर या मंदिराचं तीर्थस्थान म्हणून अ, यादीत नाव नव्हतं.
आता काही दिवसामध्ये सुधारित यादी येते आहे. माझं स्वतः मुख्यमंत्री साहेबांशी बोलणंही झालेलं आहे. काही दिवसात जेव्हा सुधारित यादी येईल त्याच्यात आमच्या कुणकेश्वर मंदिराचं नाव निश्चित पद्धतीने असेल, एवढा शब्द मी तुम्हाला या निमित्ताने देतो.
आता आगामी काळात अ, विधानसभेच्या निवडणुका येतात आहे, कुणकेश्वरच्या निकाल तुम्ही काय पाहिलं?
कुणकेश्वर देवांनी नेहमीच मला या भागाच्या जनतेची आणि मतदारांची सेवा करण्याची आशीर्वाद दिलेला आहे, शक्ती दिलेली आहे आणि ह्याच पद्धतीने पुढची पाच वर्षेही मला जनतेने परत एकदा संधी द्यावी आणि त्यांची सेवा करण्यासाठी जी काही शक्ती लागते, जे काही म्हणजे एकंदरीत आशीर्वाद लागतो तो कुणकेश्वरांनी माझ्या मागे ठेवावा, एवढीच मागणी आज कुणकेश्वराकडे केलेली
आज अ, श्रावणाच्या पहिल्याच दिवसापासून आमदार आपल्या दारी ही मोहीम तुम्ही चालू करताय, त्याबद्दल.
आहे. भारतीय जनता पक्ष या कणकवली देवगड विधानसभेच्या आम्ही सगळ्याच कार्यकर्त्यांनी, आमच्या सगळ्या प्रमुख मंडळ अध्यक्षांनी आणि सर्व प्रमुख पदाधिकाऱ्यांनी असा निर्णय घेतलेला आहे की आपण येणाऱ्या विधानसभेच्या दृष्टिकोनातून या मतदारसंघाच्या दोनशे त्रेसष्ट गावामध्ये लोकांना जाऊन भेटावं, संवाद साधावा, लोकांची केलेली कामं, आमच्या महायुती सरकारच्या आणि घेतलेले निर्णय आणि या सगळ्या बाबतीमध्ये या मतदारसंघाच्या प्रत्येक व्यक्तीशी, मतदारांशी जाऊन बोलावं, ह्या दृष्टिकोनातून हा दौरा आम्ही आखलेला आहे आणि त्याची सुरुवात आज आम्ही आजच्या शुभ दिवसातून आम्ही करत आहोत.
असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाऊचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा.